मनमाड-कोपरगाव महामार्ग बनलाय मृत्यूचा सापळा. वर्षभरात ठेकेदाराच्या चुकांमुळे अपघातात टोलवसुली जोरात. सार्वजनिक बांधकाम विभागानेही दुर्लक्ष. माजी सभापती संभाजी पवारांचा महामार्गावर आंदोलनाचा इशारा. सन 2007मध्ये बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर झालेल्या मनमाड कोपरगाव मालेगाव महामार्गावर ठिकठिकाणी डांबराचं उंच टेकाडे झाल्यानं संबंधित ठेकेदारांच्या चुकांमुळे वर्षभरात अपघातांचं सत्र सातत्यानं सुरू असून टोलवसुली जोरात सुरू आहे. गेल्या वर्षभरात कोपरगाव ते मनमाड महामार्गावर शहर व तालुका हद्दीत अपघातात 50 बळी गेले आहेत. टोलवसुलीवाले आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात महामार्गावरच तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा पंचायत समितीचे माजी सभापती संभाजी पवार यांनी प्रशासनाला आता दिलाय. मालेगाव, मनमाड, कोपरगाव या BOT तत्वावरील मार्गावरून प्रवासी वाहनांसह राजस्थान, कर्नाटक, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आदींचे 5-7 राज्यातील मालवाहतूक ट्रक दिवसरात्र या महामार्गावरून सुरू असतात. बांधा, वापरा, हस्तांतरित करा या तत्वावर तालुक्यातील पिंपळगाव जलाल शिवारात टोल वसुली 2007 पासून सुरू आहे. वाहनधारक टोल भरत असताना टोल कंपनीकडून या महामार्गाची देखभाल केली जात नाही. शहराच्या हद्दीतून जाणाऱ्या महामार्गावर कंपनीकडून अर्धवट मार्गांचं डांबरीकरण करण्यात येत असल्यानं या मार्गांवर डांबराचे उंचवटे आल्याने अपघातांना निमंत्रण मिळून बळी जात आहेत. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून टोल कंपनीकडून संपूर्ण महामार्गाचं डांबरीकरण करण्यात आलं नसून केवळ नादुरुस्त भाग दुरुस्त केला गेलाय. खड्डे पडल्यावर डांबराचे ठिगळे देऊन तात्पुरती मलमपट्टी संबंधित टोल प्रशासनाकडून होत आहे. यामुळे या महामार्गावर वाहन चालकांना कसरत करावी लागते. यामुळे मोटरसायकल स्वारांसह मोठ्या वाहनांचं देखील अपघाताचं प्रमाण वाढलंय. वर्षभरात शहर व तालुका हद्दीत गेली 50 बळी. कोपरगाव ते मनमाड महामार्ग येवला शहर व तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतून जातो. शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत या मार्गावर 30 अपघातात 35 बळी गेले असून तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत 15 अपघातात 15 बळी गेले आहेत. अपघातांना कारणीभूत ठरणाऱ्या टेकाडे आणि साईडपट्ट्यासंदर्भात युवा नेते संभाजी पवार यांनी बांधकाम विभागाकडे तक्रार केल्यावर बाजूला गेलेली माती तात्पुरत्या स्वरूपात दुरुस्त केली आहे. मात्र रस्त्याच्या मध्ये असलेल्या डांबरीकरणाच्या टेकड्यांकडे दुर्लक्षच होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे स्थानिक अधिकारी तर संबंधित ठेकेदार ऐकत नसल्याचंही सांगतात. यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. नागरिकांच्या हितासाठी या रस्त्यावरील समस्या त्वरित सोडवाव्यात, अन्यथा ग्रामस्थांसह आंदोलन करण्याचा इशारा माजी पंचायत समिती सभापती संभाजी पवार यांनी दिला आहे.